मित्रांनो, आम्ही निघालोय पंढरपूरला, पण झालंय असं की ऊन लय झालंय आणि ऊन लय झाल्यामुळं आम्हाला वाटायला लागले आता कुठंतरी सावलीला बसावं. हे बघा, ही आता इथं या ठिकाणी झाड आहे लिंबाचं, हा रोड आहे, रोड टचच आता कुठंतरी बसावं म्हणतोय, तर इथं बसलोय, इथं बसावंच म्हणतोय. आता इथं काय
ओ इकडे या, बसायला या.
हे बघा, ही जेडी इकडं काय करायला लागली, जेडी काय करायला लागली ग?
काय नाही, बसायला टाकते, ऊन मुलकाच झालंय,
<laughs>
मैंदाळ ऊन झालं आणि काय करावं मग.
ऊन लय झालं म्हणून बघा काय करायला लागली हिनं, हे केलं,
हाय ग, बसा बसा या इकडं.
हातरून टाकलं काय, झोपायला टाकलं काय?
नाही बाय,
जेड काय झोपायचं हातरून टाकलं काय?
नाही ना, इथं बसली, ऊन लय झालंय.
ऊन लय झाले होय,
मग 2 वाजले तर 2.
2 वाजले त्या होय.
हा, मग जेवल्यामुळे जास्तच गरम व्हायला लागलं, त्यामुळे म्हणलं थोडस झाडाखाली बसावं. बसा की तुम्ही बी.
बसायचं, गाडी बी दमली, गाडी बी गरम झाली असेल त्यामुळं.
तो का ते तिथं दुकान आहे, तिथलं दूध पिशवी ना की आपण चहा करू.
अरे जा इथं चहा करते ती काय इथं काय. हा बघा मित्रांनो, कुठं दूर दूरपर्यंत इकडं डोंगर आणि दऱ्याने दिसायला लागलं. इथं ही कशात काय करायला लागली का ही चहा? कुठनं चहा करायचं तुला?
तुम्हाला काय करायचं आहे?
चहा करायला काय कुठं तर हॉटेलात पिऊ पुढं.
हा, अहो लय टाइम मी नाही बाय, मी 3:30-4ला निघणार आहे, तवर इथंच बसणार आहे. आम्हाला आता का नाही जेवल्यामुळे चहा प्या वाटायला लागलाय. आपल्याकडे आहेच की नाही तर साहित्य चहाचं घेऊन चाललीच की आपण करूया की चहा थोडा.
ह्याच्यात चहा साखर आहे काय?
मग हाय की, तुम्हाला काय माहिती.
पण दूध नसल.
हा दूध आणा की तेवढं, तिथं आहे तो का दुकान आहे की तिथं, थोडी बारकी पिशवी आणा की, दोघ जण चहा करून पिऊ.
दूध कुठनं आणायचं आता? आयला दूध दुकानात बरोबर बघू.
हा जा जा आणा की. काय बया किती उशीर लावलाय.
बारकी मिळाली बघ तुझ्या जोगी.
बारकी ना मोठी आणा,
ही काय पुरतील का?
पुरती पुरती
<laughs>
आणली आणली बाया, बरं झालं.
मित्रांनो, दूध आणलंय खरं, पण ही कशावर चहा करणार? आपल्याजवळ कायच नाही साहित्य. आ
तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही पिणार आहे का चहा फक्त सांगा.
चहा प्यायला काय झालं ग, पण ही कशावर करणार ही चहा?
माझी माझी करते की माझी मी.
आता ही कशावर चहा करायची? जो चूल करते काय?
हा चूल करते की.
दगडाची चूल, ते बारक्यापणी आम्ही खेळत होतो अशा चुली करून, तशी करते काय?
मग <laughs> तुम्हाला काय करायचं? तुम्ही चहा पिणार आहे का?
चहा पिणार की.
हा मग शांत बसा, मी करते काय तर. हा इथं राहू द्या दूध पिशवी, मी बघते काय तर
आता काय करायला लागली काय माहिती.
बघू. चहा तर प्याच, चहा तर प्याच आहे.
ए कोणाच्यात काय जाऊ नका ग, धपक टाकतेली.
आता का हुडकाव.
मित्रांनो, हिनं काय आणल्या कुठल्या काटक्या काय माहिती. हा कुठल्या कोणी काय धपक देतील बरं तुला. सगळी काटक्या कशाला आणली त्या?
<laughs> प्यायचा तर प्यायचा चहा
हा तरी काटक्याच काय करते?
करणार चहा.
मला वाटलं ही गॅसची शिगडी आणते का, ही काटक्याच आणली हिनं.
मित्रांनो बघा, ही काय आणायला लागली हो का, ही इटा आणल्या वाटतं. इटा कुठनं आणते इकडून? हो का, इकडून ही कुठनं कुठनं काय काय साहित्य घेऊन गोळा करायला लागली. हो का, इटा आणल्या त्या.
आता बसलोच तर काय टाइमपास तर तेवढा नको होय.
टाइमपास बी होतोय आणि इटा बी आणते. इटा आणल्या बघा मित्रांनो, हो का. आता ही इटा आणते कशी पेटवायची काय माहिती.
पेटवणार की.
हम्म?
पेटवणार नाहीतर आपण साहित्य घेऊनच चाललोय ना चहाच.
पण आपण घरी घेऊन चाललो होतो साहित्य.
आ काड्याची पेटी आहे ना तुमच्याकडं?
काड्याची पेटी काय माहिती बाबा, कशाला काड्या पेटी, काय बिड्या उडतोय मी.
आता अवघड झालं की काड्याच्या पेटीच.
जुन्या काळी ती या गारगोटी एकावर एक हाणायची आणि मग ती पेटवायची, माहित आहे का? जंगलातले आदिवासी.
होय होय.
आधी मानव काय करत होता सुरुवातीला? असेच शोध लावला ना तो आधी मानवच आहे ना.
आपण घेऊन जातोच ना काय काय साहित्य, मग तिथं जाऊन चहा पाणी करतो, त्यापेक्षा इथंच करायचं ना.
10 रुपयाचा चहा कुठं तर पिली असते तर ह्याला किती आपदाय लागली.
आबदायलाच मजा असते. चला या.
आता काड्या पेटी आहे का, कशाने पेटवणार?
पेटीचंच ते पडलंय अहो, काड्याची पेटी काय हो, कसं करू?
बसली आता उगाचच, पेटव काडी.
मी जाऊन आणलं काड्याची डबड, तुम्ही नाही आणलं.
आता काय मला लागत नाही तो, तुला बिड्या वाढायला लागते.
आणा आणा म्हणलं तर आणलं नाही.
पेटलं की लागा.
मग
बरं आहे, थंड बी वाजते ते, शेकोटी बी होती आणि हा चांगली आग लावली.
मग विषय आहे का?
तुला आगच लावा येते चांगली, पेटवाय चांगलं येतं.
मग तुम्ही बी म्हणा.
मग कोण म्हणतंय?
सगळे म्हणतात मग.
ते ती बघूला केवढं आणले.
ते तिकडे न्यायचं होतं, नाका तोंडात चालला दूर.
मित्रांनो, अशा प्रकारे शेकोटी पेटलेली आहे बघा. शेकोटी नव्हे ही काय ग, चूल चूल. मला वाटलं शेकोटीच आहे.
ती द्यावं इकडं पाणी.
जा तिकडं, घे नाही बस तिकडं.
द्या की अहो. तुम्हाला चहा देणार ना?
राहू दे, तुझा चहा कसला व्हायचा.
असला भारी चहा करणार आहे ना, नुसतं बघतच बसत. ते की पाणी 10 रुपयाचा पिली असती तर आता वाटतंय बरं आहे. काय तर आता केलंयच तर करतच, पितीच, पेल्याशिवाय थांबणार नाही.
तर अशा प्रकारे चूल पेटलेली आहे आणि ती चूल लय मोठी झालेली आहे आणि त्या चहाचं पातेलं जायला आत बारीक कर त्याचं, आत जायला ते पुन्हा चहाच गावायचा नाही.
<laughs> दूध सगळं अगोदरच वसती काय, पुन्हा जाळ झाल्यावर वाटायला येत नाही म्हणून.
हा, परत नाही वाटायला येत त्याच्यामुळं.
भारी आहे, भारी आहे. बघू चहा तर कसा होतोय आता.
बघा की. भारीच होणार आपण करते म्हणल्यावर.
बर बर बर, बघू. ए असा रानातला चहा का नाही बा बा भारी असतो, पण ते कराय बी नीट लागतो. आता बघूया कसा होतो.
तुम्हाला नाही देणार हा?
ना देऊ नको, तू तर पी.
तुम्हाला लय लाज वाटत होती ना चहा कसा करायचा.
आता काय इथं उगाचच बेकाऱ्यावाने उगाचच मध्येच काढले.
आता बसलोय ना, अजून टाइम आहे जायला, तवस्तान पिऊया की.
दूर लय लागायला लागला म्हणून इकडं झाली. काय होतंय का?
अहो लयच धुरण तोकती दूर. मला का पिऊच नको म्हणतोय चहा.
<laughs>
हो त्यातल्या आणा होती.
हा नाही, बस तिकडं. ती लोक कशी जळणाचा भारा घेऊन मग येते ती संध्याकाळी ऊस तोडून, पुन्हा या आल्यावर घरी चहा करते ती, पुन्हा भाकरी करते ती, आणि तुला साधा चहा कर नको ना. कर कर आवर पाटकन. आणि दूर तुझ्याकडेच फिरला बघ तो, फिरून अजून दूर तुझ्याकडे येतोय.
उकळ की बाबा, अवघी दूर ओको ओक दूर.
<laughs>
तुम्हाला नाही देणार चहा तुम्ही.
अगं राहू दे तुझं तो, माझ्याकडे बी धूर का पळायला लागला.
ते असतं, ते तसंच असतं.
चहाला उकळी तर आली का?
नाही ना, पण प्यायचं कशात चहा?
बातेल्यानेच प्यायचा.
आता अवघडच झालं.
गाळणी नसल काय नसल.
नुसतं बघूलच होतं तेवढं. आता मात्र अवघडच झालं.
गाळणी नाही त्याला.
काहीच नाही, पकड बी नाही. आता धरू तर कसं याला?
धरफाडक्या ना ते बाया कशा धरते त्या, कुठलं तर कापड आणायचं आणि त्याला धरायचं.
कसं धरायचं?
मित्रांनो, ही एक मोठी एक प्रकारची कसरतच आहे. अशा प्रकारच्या वेळेस काय करावं काय म्हणजे सुचत नाही ना.
त्याला काय लाजच नाही एक धुराला.
दूर लाजत नाही, ते तुझ्याकडेच पळायला लागला.
पिऊ तर कशानं चहा, कशानं पिव? बाटलीत ओतून पिऊ का चहा?
पी आता कशा बी.
अग इजलं की.
<laughs> आग पेटतंय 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 पोक. आयला लय धूर झाला.
माझा चहा कसनुक झार लागल.
बरी काळ्याची पेटीत आणली म्हणून, नाहीतर अवघड आहे.
मी आणली एकात. तुम्हाला जावं म्हणलं तर नग म्हणलं, नाही मी जात. प्याचा तर हायच्या बायाच काय झालं ग बाई.
ती चहा म्हणत असेल, बघू कसा करते तू चहा. ते चोला चोल बी लयच भारी झाली, त्याच्यातनं पातेलं खाली पडलं. झाला उकळा, पी.
शिजला नाही ना.
मित्रांनो, ते हालत बघा.
मग.
काय?
हो हो हो.
ओ, तू चालला.
मेहनत करून चहा केलेला आहे म्या आणि चांगलाच होणार.
बघू कसा होतोय.
तुम्हाला काय प्यायची कापी बिपी चहा?
हा, तुझा चहाच होणार आणि मला कॉफी कुठनं द्यायची?
देणार, करणार, तुमच्यासाठी चहा करते हा.
कॉफीला काय 2 रुपये आणले असते इथनं.
आणा की मग जाऊन तवस.
पुढे एक आणतो.
हा.
पण तुझा आधी बघू दे कसं होतंय.
बघा बघा कसा उकळा, बघा बघा बघा, क्लोजअप
बघा मित्रांनो.
उग ना विषय नाही.
अशा प्रकारे त्या धुरातनं ते माझा कॅमेरा बाद होईल. चहा अशा प्रकारे उकळायला लागलेला आहे तीन डाग विटाच्या चुलीवरचा.
मग तुम्ही म्हणतात तुला काय येतं, मला येतं.
पण ते काय झालंय माहिती आहे का?
आ, तोंडात गेला माझ्या.
अरे अरे अरे. उकळतोय उकळतोय.
पाणी पिते.
पाणीवरती काय चुलीत?
नाही, थोडं पिते की.
काय झालं? इस्तय काय ते?
हम्म.
ते काय आलंय, ते विस्तवावरती बघूला पडलं या आणि इस्तू खाली आहे आणि त्यामुळे ती जाळ कसा लागायचा त्याला, अंतरच नाही त्याच्यात काय.
कागद आणा की एखादा हुडकून.
बघ की कुठे तरी तिथं तो तुझ्या मागं बिग पडला असेल.
नाही बाय, चांगला आणा, ते बघुलं धरायचंय मला.
धर तुझ्या त्या वडणीनं.
नको बाय. धरा.
हा, याला काय गाळ नाही, ती पत्ती च्याची तशीच होय.
हा, तशीच.
फुक तरी.
नाही, तसंच.
तशीच जाशील का तोंडात, काय लागा अवघड आहे. मित्रांनो, हिनं गाळ्याला आहे आणि शेवटी च्या केलेला आहे.
गलास.
गलास कुठनं आणलं?
हा, आणलं होतं की म्या. ते मला प्यायला लागतंय ना औषध ती करून.
हा.
त्यासाठी गलास आहे. काय करायचं थोडं, हा.
धुतलं ना? नाहीतर कडू औषधाचा तसाच चहा होईल. चांगला झालाय का?
भारी आहे.
भारी आहे का? बर, पी पी पी.
लयच भारी आहे.
एक नंबर काम केलं बघा. शेवटी किती कडूबाय करून चहा पिलीच.
मग पिणारच.
एवढ्यासाठी 10 रुपये घालवलं असतं, काय बिघडलं असतं का? ह्याला काटके आणा, जळान आणा, कुठं ते पातेलं बघा, ते आणायचं ते होतं म्हणून, नाहीतर कसा झालाय मग?
बरोबर. पातेलं का बरं आपलं आपलं जाईल. लय भारी, लय भारी.
एक नंबर. प्या प्या. हो का मित्रांनो, ही चहा प्या लागली, त्यामुळे मी बी जाऊन कॉफी आणली. कॉफी एक 2 रुपयेवाली कॉफी आणली. ए तूच प्या लागली, तू पिती म्हणून मला बी प्या पी वाटायला लागली, मला बी कॉफी कर. दर्या.
दे कुठे कॉफी आणली होय.
आता मित्रांनो माझी कॉफी तयार होते. मी काय चहा पित नाही, कॉफी ओतलेली आहे. आता कॉफी बघूया कसं होतं तिचं. ते दूध तर काम आहे, दुधाचीच आहे प्युअर, मग भारी होणार. अरे माझ्या वेळेस जाळाही लागला ग.
कापी दना दना जायला आता होतो.
चहा जा बघा, ठेवायला काय भारी केलं इटवर. थोडंच पाणी वतलंय, नको बा झालं.
बस का नाका तोंडात चालला की ग बया.
धूर मात्र काय कमी नाही.
हौसने केला पती आणि त्याला बी
<laughs>
<laughs>
तू चहा पिती म्हणून मग मला बी कापी पी वाटायला लागली.
मग झालं ना आता चहा प्यायचा, कॉफी प्यायची आणि हलायचं गाडी घेऊन.
गाडीला बी तवर विश्रांती. तर अशा प्रकारे मित्रांनो माझी कॉफी जरा उकळायला लागलेली आहे. दुधाची कॉफी आहे, मस्तपैकी फक्कड झालेली आहे. चहापेक्षा मला वाटतं कॉफी भारी असणार. बघा मित्रांनो, मस्तपैकी उकळी आलेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात बनवलेली ही कॉफी.
आणि तुम्ही नको म्हणत होता.
हवेशीर वातावरणात, पण धुरानं मिले.
आता दूर असतच की एवढं तेवढं, त्याच्यात काय तेवढ्यात.
रोज गॅस गॅस गॅस. आज बघा वेगळं चूल केली
मग जाऊस तर
आम्ही, केली वेगळी चूल.
शिजली देऊ का?
आहे, व्यवस्थित तर झाली ना?
झाली की, शिजली की, कवाच्या कवा शिजते.
बरं बरं, वत तुझा धुतला का ते कप?
हा, मला काय रोग झालाय काय का? रगत झाली.
नाही म्हणजे तर मित्रांनो, अशी पातेल्यातनं कॉफी ओतून बितून तयार झालेले बघू शकता तुम्ही. मस्तपैकी कॉफी ॲक्च्युलीमध्ये तयार झालेले आहे. आता आपण पिणार आहोत.
कॉफी पेल्यावर भुगल घासून घ्या.
हे हाड.
आता तू काय तसंच घेऊन जायचं.
अगदी उचल की तिथं गरम होईल, गरम होईल. पलीकडे ठेव.
अहो, आपल्या आपणच कॉफी प्यायला लागला. मी केली, मला एकदा तर धर म्हण की.
तू चहा पिली तेव्हा मला कवा म्हणली होती? हा, गपची बस, गप्पा गप्पा पिली आपणच, मला नाही म्हणली. आता माझी कॉफी पिताना तुला कशाला बोलायचं आहे? पण एक नंबर झाली कॉफी.
खरंच चांगलं झाले ना?
एकच नंबर, चुलीवरची कॉफी एक नंबर मित्रांनो.
बरं झालं, बरं झालं.
हा,
आणि तुम्ही म्हणत होता की नाही नाही.
एक नंबर, 2 रुपयाची कॉफी पण एक नंबर, त्याला रंग आणला.
चालतंय, घ्या गाटा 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 पिऊन.